पंढरपूर शहरातील पंढरपूर पुणे रोड आणि पंढरपूर कराड रोडवर असलेल्या दोन्ही रेल्वे पुलाखाली नेहमीच होणारी वाहतूक कोंडीची समस्या पंढरपूरकरांसाठी डोकेदुखी ठरली आहे. आज रात्री आठ वाजण्याच्या सुमारास पंढरपूर तालुका पोलीस ठाण्याच्या नजीक असलेल्या रेल्वे ब्रिजखाली अशीच प्रचंड वाहतूक कोंडी झाली होती. भाविकांची एक स्लीपर कोच ट्रॅव्हल्स या ब्रिजखाली अडकली होती. त्यामुळे काही काळ पंढरपूरकरांना असा वाहतूक कोंडीचा सामना करावा लागला.